नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
काँग्रेसच्या जातीयवादी प्रवृत्तीचा वंचित बहुजन युवा आघाडीने केला निषेध. Tiwsa येथे बॅनरवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो न छापल्याने वंचितचे सागर भोवते यांच्या नेतृत्वात केले तीव्र निदर्शने. yeshomati_thakur यांचा जातीयवादी चेहरा आला सामोर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला सामोर ठेवून काँग्रेसने लोकसभेत आपला पक्ष वाचविला. राजकारणाकरिता आंबेडकरांच्या नावाचा वापर करून सत्तेत येऊ पाहणाऱ्या काँग्रेस पक्षाला बाबासाहेब आंबेडकर यांचा विसर पडला. Tiwsa येथील आमदार yeshomati_thakur यांचा खरा जातीवादी चेहरा समोर आला असा प्रश्न करीत वंचित बहुजन आघाडीने Tiwsa येथे काँग्रेस विरुद्ध आंदोलन केले. 15 ऑगस्ट दिनी काँग्रेसने शहरात शुभेच्छा बॅनर लावले, मात्र त्या बॅनरवर संविधान निर्माते महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचा विसर पडला. भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत देशाच्या जडणघडणीत मोठे योगदान असून देशात समताधिष्ठ लोकशाही केंद्रित व्यवस्था निर्माण करण्यासाठी महामानव आंबेडकरांनी आपले आयुष्य खर्ची घातले आहे. परंतु काँग्रेस पक्षाच्या आमदार yeshomati_thakur यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या होर्डिंग्सवर इतर राष्ट्र महापुरुषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा समावेश केला नाही. हा मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान असून यातून काँग्रेसचा जातीवादी खरा चेहरा पुन्हा उघडकीस आला असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हा महासचिव सागर भोवते यांनी केला आहे. Tiwsa शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सर्व कार्यकर्त्यांनी पेट्रोल पंप चौकात एकत्र येऊन काँग्रेस पक्षाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून निदर्शने दिली. स्वातंत्र्य दिनाच्या होर्डिंगवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वगळल्याने आंबेडकरी जनतेमध्ये तीव्र संताप असून हे जाणीवपूर्वक जातीय मानसिकतेमधून केलेले कृत्य असल्याचाही आरोप करण्यात आला. तेव्हा होर्डिंगवर शुभेच्छा देणाऱ्या खासदार बळवंत वानखडे व आमदार yeshomati_thakur यांनी समस्त आंबेडकरी जनतेची माफी मागावी अशी मागणीही यावेळी आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली.
सदर बॅनर सोशल मीडियावर व्हायरल होताच त्वरितच ते बॅनर काढण्यात आल्याची माहितीही WH न्यूजला मिळाली. निषेध आंदोलनात यावेळी ज्येष्ठ नेते सतीश यावले, जिल्हा सदस्य प्रशांत गजभिये, विनय बांबोडे, शैलेश बागडे, अमोल जवंजाळ, राजू शपामोहन, मनीष खरे, बबलू मुंद्रे, दादाराव गडलिंग, गुणवंत ढोणे, सचिन जोगे, महेश दहाट, विनोद खाकसेसह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. WH bureau report, Tiwasa.
दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी जे होर्डिंग लावण्यात आले होते, त्या होर्डिंगवर राष्ट्रपुरुषांमध्ये विश्वरत्न महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काँग्रेस पक्षाने डावलला आहे. त्याचा निषेध म्हणून आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने Tiwsa येथील पेट्रोल पंप चौकात आम्ही काँग्रेस पक्षाचा निषेध केला आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि सोबतच या देशाच्या जडणघडणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे. त्या बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो डावलून काँग्रेस पक्षाने आपली जातीयवादी मानसिकता समोर आणली आहे. त्या मानसिकतेचा आम्ही धिक्कार करतोय. सोबतच त्या होर्डिंगवर शुभेच्छा देण्यासाठी ज्या आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे, त्या दोघांचाही आम्ही निषेध करतो आहोत. आणि जे काँग्रेस भारतीय संविधान वाचवण्याची वल्गना करते आहे, ते संविधान इथल्या बहुजनांचं, आंबेडकरी जनतेचं फक्त मतांसाठी वापर करते आहे. त्यांच्या विचारामध्ये बाबासाहेब आंबेडकर नाही, हे त्यांच्या कृतीमधून दिसून येत आहे. अशा काँग्रेस पक्षाचा आम्ही आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने धिक्कार करतो आहोत.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.